बाबू नाय बाबू शेठ ॲक्शनपट बाबूचा ट्रेलर सोहळा दणक्यामध्ये उत्साहात पार पडला.
बाबू नाय बाबू शेठ म्हणत अस्सल कोळी भाषेचा जलवा दाखवणारा स्टायलिश बाबू लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. नुकताच या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च सोहळा दणक्यात पार पडला. यावेळी कलाकाराने चित्रपटातल्या व्यक्तिरेखांच्या पेहरावात आगरी बेंजोच्या तलावर खास कोळी स्टाईलनं नृत्य करत दमदार अशी एंट्री केली. बाबूनही त्यांच्या अनोख्या अंदाजात बाईकवरून भन्नाट एंट्री केली. यावेळी बाबूची भूमिका साकारणारे अंकित मोहनचा एक वेगळाच स्वॅग पाहायला मिळाला. आपल्या कोळी बांधवांना, भगिनींना घेऊन तोही या कोळी नृत्यात सहभागी झाला. या उत्साहानं भरलेल्या वातावरणात अंकितच्या 20 फूट पोस्टरचं अनावरण करण्यात आलंय. या भव्य सोहळ्यात चित्रपटातील कलाकार, दिग्दर्शक, निर्माते आणि इतर टीमसह कोळी बांधव सहभागी झाले होते. प्रदर्शित झालेला ट्रेलर पाहून प्रेक्षकांची बाबू विषयीची उत्सुकता सुद्धा अधिक वाढली आहे. यात बाबूच्या आयुष्यातलं प्रेम, शत्रू आणि सूड भावना, जबरदस्त ऍक्शन दिसतीये. त्याच्या आयुष्यात नेमकं होतं काय हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षकांना हा चित्रपट पाहावा लागणार आहे. चित्रपटातील दिग्दर्शक मयूर शिंदे म्हणतात, मराठीत पहिल्यांदाच असा आगरी कोळी भाषेचा झणझणीपणा अनुभवायला मिळणार आहे. 90च्या दशकातली ही कथा प्रेक्षकांना नॉस्टॅलजिक करणारी आहे, तर तरुणाईला जुन्या काळातील प्रेमाचा अंदाज दाखवणारा हा चित्रपट आहे. यात प्रेम, मैत्री, दुरावा, शत्रुत्व, बदला, ऍक्शन अशा सगळ्याच गोष्टी आहेत. त्यामुळे मनोरंजनाचं हे परिपूर्ण पॅकेजच आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. श्री समर्थ कृपा प्रोडक्शन प्रस्तुत बाबू या चित्रपटाची निर्मिती सुनीता बाबू भोईर यांनी केली आहे, तर याचं लेखन, दिग्दर्शनाची धुरा मयूर मधुकर शिंदे यांनी सांभाळली आहे. अंकित मोहन, नेहा महाजन, रुचिरा जाधव, स्मिता तांबे, संजय खापरे, श्रीकांत यादव यांच्या या चित्रपटात प्रमुख भूमिका असून येत्या 2 ऑगस्टला बाबू प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे.